रात्रीचे दोन वाजले आहेत, लय फाटत आहे बघा, सुमसाम रस्ता. रात्रीचे दोन वाजले आहे, तेवढ्यात प्रणव भाऊ हसवत आहे आणि प्रणव भाऊन बनवला आहे पिझ्झा.
आहे ना तिकडे लेफ्ट साईडला.
बोलतो सहा ते तीन.
म्हणून खाताय मी.
विदर्भ
विदर्भ, नागपूर, यवतमाळ.
या. Hey guys, good morning, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, घरून तर मी ब्लॉग चालू नाही केला, डायरेक्ट आता ऑफिसपासून गेला आहे. हर्षद पण आलाय. Good morning Harshad. Formal pen है आज भाई? ओए, फॉर्मल पहना है आज, अच्छा लग रहा है यार. चल फ्लोर पे जाते हैं. <laughs> आज से ट्रेनिंग चालू.
आज से ट्रेनिंग.
एक्चुअली कल से ही हुई है, कल बड़ा धमाका मिला है अपने को, तो अभी देखते हैं अंदर जाके कौन सा बड़ा धमाका मिलता है.
हम्म.
चल कार्तिक भाऊ, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग भाऊ, गुड मॉर्निंग.
कसं वाटतंय?
एकदम भंड वाटत आहे सकाळी सकाळी.
आपल्या लँग्वेजमध्ये गारगार वाटते, Vidarbha लँग्वेजमध्ये.
गार गार वाटत आहे. Yes yes, Vidarbha language.
कसं सकाळी उठला बरोबर?
अरे उठलो भयंकर आणि सकाळीच उठलो आहे आणि माझा पहा तुम्ही चेहरा कसा आला आहे, पूर्ण उतरलेला आहे. तर आजच असा आला आहे, आता एक महिना अजून तसं कसं होणार तुम्ही सांगा.
आणि मेन म्हणजे तर शिफ्ट आमची एवढी भारी भारी शिफ्ट भेटले,
भारी भारी टायमिंग सांगा, काय करावं आणि काय नाही समजत नाही.
काही नाही समजू शकतो यार, जाऊ दे. फक्त आम्ही काय, हर्षद आलाय, कार्तिक आलाय, अजून मी आलो आहे. जुनेद, मयूर, स्वप्नील, ते तिघं जण बाकी आहे.
स्वप्नील, Yes yes.
बाकी मुली, आता मुली काय माहिती कुठे गेल्या, I don't know. काही नाही, बसून आता गोष्ट करू आणि मग ट्रेनिंग चालू होणार. एन्जॉय करायचं Training period. गाईज, आता कार्तिक ब्लॉग बघत आहे माझा कालचा ब्लॉग.
हो ना,
बट कालच्या दिवस मजा आली आहे कार्तिक.
अरे भयंकर मजा आली.
हम्म. काय बोलतो कार्तिक?
काय नाही, वाट पाहता.
काय बोलतो? सहा ते तीन.
काल हा काल होते बारा लोक, आज आहे
हम्म. हा गाईज, काल होते बारा लोक आणि आज किती?
आज आहे चार लोक.
आज चार लोक. सो इथून तुम्ही क इथून तुम्हाला कळलं असेल आमची टीम कशी आहे, खूप भारी आहे. ए उठ रे कार्तिक, उठ उठ.
झोपा झोपा, no training, only coming and taking
coming.
वो वीडियो देख ले घर फैमिली वाली देखती है, एकदम ऐसी ऐसी गालियां देता.
payment.
कोणाला?
इथे लोक
गेला असेल.
मला ऊन येत आहे समोर, मला दिसत नाही आहे.
<laughs>
हम्म.
गाईज, आता आम्हाला टी ब्रेक झालाय. आता आम्ही ऊन खात आहे.
ऊन खात आहे.
पैसे नाही तर ऊन खात आहे आता आम्ही. हा,
हम्म, ऊन खात आहे मी.
<laughs> हे गाईज, लंच ब्रेक झालाय. सो आता जेवण करत आहे आता आम्ही. आणि जेवणामध्ये बघा, डाळ आणली आहे गाईस आणि मी तिथून कांदा घेतलाय गाईस. हे कांदे हम्म घे ना. होय,
म्हणजे
खाऊन बघ. नाही तुला आठवण आली विदर्भाची, बघ.
विदर्भ स्टाईल भावा आपला.
खाऊन बघ, एकदम घट्ट घट्ट पाहिजे ना.
हा ना,
खाऊन बघ.
अरे वा, क्या बात आहे, वा वा.
हा हा आहे ना, झाला मन खुश. तर्रीवाली नाही आणली, अशीच आणली ग्रेव्हीची.
हा, हॅलो. हा, आता जेवण करताय आदित्य भाऊ. हर्षद वाट पाहत आहे, त्याचा ऑर्डर यायची आहे. सोबत आहे आपला जुनेद भाऊ.
बाय, मजा आली ना?
हम्म. मजा आ रही है. मी व्हिडिओ काढत आहे, मी कोण मला माहित नाही. <laughs>
तू
मी मी आहे.
बघा काही अंडा राईस घेतलाय आपल्या. काय नाव आहे तुझं?
का
कार्तिक. मी विसरलो होतो नाव.
तिकीट भेटते म्हणे.
त्याला काही जेवण वगैरे झालंय, आता जातो आम्ही फ्लोअरवर.
ब्लॉग
आता फ्लोअरवर बघू काय होतंय. हा, चला जाऊया. पोट भरून मस्त जेवण झालं आता आमचं.
एक मिनिट आला का ब्लॉग?
आणि कार्तिक, हां, ब्लॉग,
हा, ब्लॉग वाला तू सांगून आला आणि
अच्छा, ब्लॉग सांगायचं मतलब ब्लॉक केलं मला. अच्छा.
जितने दिन नसीब में जाऊंगा वो करेगा.
हम्म
अगर पाँच दिन हो, पंद्रह दिन हो, बीस दिन हो, पाँच महीना, एक महीना, फिर चले जाएगा.
हम्म अच्छा,
क्या करते हैं, जो लिखा है वो लिखा है.
किस्मत में.
हाँ, उसको कोई नहीं बदल सकता, कितना भी हाथ पाँव मार लो तुम.
मुझे हुआ
अरे कोणतं गाणं आहे वा.
सूरज हुआ थम, चांद चलने लगा, आंसू आए आए,
समजलं?
मैं ठहरा रहा,
हम्म, जमी चलने सॉरी.
चलने लगी, पहचानते ही नहीं
अब लोग तन्हा मुझे.
मेरी बाहों में तू तुझे. भाई, आवाज यार एक नंबर गाईज. आवाज बघा त्याचा, खूप भारी आवाज आहे. ए, जबरदस्त आहे रे.
नाही, बनवू बनवू आपण. गिटार आणतो उद्या. उद्या गिटारवर काढू. आता सध्या मी थोडं नरम व्हायला आहे.
राम प्रेम देखील तू माझ्याशी करशील का? या दुनियेचा आनंद सारा तुझ्या हाती दे.
देईन देईन तुला मी आहे ना एकदा बोल ग हा, देईन देईन तुला मी आहे ना एकदा बोल ग हा, मला कधी जहर दिया साबन कर दिया.
सीधा सीधा म्हणा, दस तारीख से चालू करो म्हणा आणि अभी सो जाओ म्हणा तुम.
हाँ, नहीं यार, तू हर्षद, तू क्या कहना चाहेगा?
क्या?
तू क्या कहना चाहेगा?
बस जल्दी से चालू करो और छोड़ो, घर पे छोड़ो.
हाँ. गाईज, फक्त आम्ही बसून आहे, बसूनच ठेवलंय फक्त आम्हाला कार्तिक.
बसून ठेवलं आहे आणि रोज बसून ठेवत आहे. काय शिकवणार काय माहित नाही, दिमाग खराब होत आहे, समजलं का?
जाऊ दे कार्तिक.
अरे बाप.
कार्तिक जाऊ दे, थंड गार घे, थंड घे कार्तिक, थंड घे.
जाऊ दे, थंड थंड काय, थंड घे.
कार्तिक गरम हो गया, पानी पिलाओ, पानी पिलाओ, पानी पिलाओ कार्तिक.
पाणी घे बाबा, तो पाणी.
नाही, पाणी नाही होणार, पाणी नाही, पाणी नाही.
दिवसभर आम्ही फक्त ब्रेक घेत आहे.
ब्रेक घेत आहे, ट्रेनिंग काही होत नाही आणि आता त्याच्या माया फ्लोअरही धुतला गेला आहे.
ट्रेनिंग हो ना, फ्लोर नाही रे, हे ऍक्च्युली कॅन्टीन आहे.
फ्लोअर कॅन्टीन धुतल्या गेली, कॅन्टीन. चला मग आपण थोडस फिरू, चहा पिऊ
फक्त दिवसभर काही आम्ही ब्रेक घेत आहे. जेवण पण झालं आहे, चाय पण पिलाय.
आणि आम्ही फिरत आहे.
फक्त मतलब आपली ट्रेनिंग पिरियड भारी चाललाय.
फक्त आपल्या ट्रेनिंग मध्ये फक्त
आणि त्याच्यामध्ये एकतर शिफ्ट एवढी भारी भारी आहे ना, ते तुम्ही कॉलच्या कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की कार्तिक भाऊना सांगितलंय तुम्हाला.
आडवीकडे शिफ्ट आहे आणि वरतून कसं आहे. हो,
आणि कार्तिक भाऊ आहे स्पेशली फॉर विदर्भ.
विदर्भ, नागपूर, यवतमाळ.
या तो जे जे आपले विदर्भामधले बघत असेल काही, हा आपला नागपूरचा भाऊ आहे कार्तिक.
यो
आणि मेन म्हणजे काही सिंगर आहे हा. तुम्ही बघितलं असेल की आम्ही फ्लोअरवर असेच गाणे म्हणत होतो. फ्लोअर म्हणजे ट्रेनिंग रूम मध्ये आता आता बोलतो होतो आम्ही, तर तेच. आणि कंपनीच्या बाहेर आता उभे आहे आता आम्ही.
काय रे त्यावेळेस
पंधरा मिनिट का ब्रेक लेते.
मैं बोला फिर वो बोल रहा हूँ भाई, अभी अभी आधे घंटे में बैठेंगे अपन जाके, फिर आएंगे, फिर दस पंद्रह मिनट भाषण देंगे थोड़ा बहुत.
वही बोलने वाला है. ठीक है, अभी कल मिलते हैं चार बजे.
नहीं नहीं, फिर बोलेगा फिर कंपनी के बारे में.
कॅमेरामॅन लय भारी आहे बाबा, लय भारी कॅमेरामॅन. फॉरेनहून आणलं वाटतं या कॅमेरामॅनला. लय भारी कॅमेरामॅन आहे. बघू कॅमेरामॅनला.
टेबल
ए कॅमेरामॅन नाहीच यार. Thank you so much for video. अर्धा घंट्याचा ब्रेक आहे. सो आता आम्ही एका ठिकाणी बसून आहे. जुनेत पण आहे इकडे बसून आणि इकडे आपले मित्र आहे बसून. कुठल्या विचारात आहे काय माहित नाही बाबा.
आपल्याला फक्त झोपायचं आहे.
झोपायचं आहे, झोप लागली.
सगळेजण बसून आहे. रील्स.
आता.
ट्रेनिंग झाली आहे, ट्रेनिंग झाली आहे म्हणजे फ्लोअरवर बसूनच होतो फक्त आम्ही. आता मी माझी स्कूटी हे करतो, चेक करायची ॲक्च्युली हवा कमी आहे की पंक्चर झाली आहे. ते आता मंडेला जायचं आहे गाईस, उद्या वीक ऑफ आहे संडे, सो उद्याची सुट्टी आहे. चला गाईस जाऊया घरी. गाईस गॅरेजमध्ये गेलो होतो मी, हवा भरली आता आपल्या स्कूटीमध्ये. आता बघतो की हवा राहिली तर बरं, नाहीतर पंक्चर असेल. सो गाईज आता मी जेवण करतो. डाळ आहे अजून, चपाती चुरली आहे आणि कांदा पण आहे. तो जेवतो आणि मला कामावर पण जायचं आहे गाईज, आपला पार्ट टाईम कामाला. रोहिणीताईला थोडा वेळ लागेल, ती बोलली की थोडा वेळ लागेल येणार म्हणून. मी म्हटलं ये म्हटलं सावकाशपणे. चला गाईज मी जेवण करतो आणि लवकर लवकर कामाला निघतो.
तिथं मस्त नाश्ता बिस्ता पण सगळं भेटेल.
गाईस ऑर्डर पडली आहे, बट ही तिसरी ऑर्डर आहे गाईस. याच्या पहिले ब्लॉग नाही काढला आहे, थोडं घाईमध्ये होत होतं त्यामुळे. सो गाईस जातो आता, घेऊन देतो ऑर्डर. प्रणव भाऊसोबत चाललो आहे मी. प्रणव भाऊसोबत आलो आहे त्याचा पार्सल द्यासाठी. त्या
दोन्ही करावं लागतं, ऑर्डरही मारावं लागतं आणि कुकही करावं लागतं.
हम्म. दोन्ही काम करते तो. त्याचा ऑर्डर झाला की आम्ही माझ्या ऑर्डरवर. हां
एका गाडीवरती विथ बॉक्स.
एका <laughs> माझं ऑर्डर झालं आहे, तिसरं ऑर्डर कंप्लीट झालं आहे. प्रणव भाऊचं पण झालं आहे. आता जाऊया स्टोअरला. कुठं आहे प्रणव भाऊ? प्रणव भाऊ त्या साईडला. चला ओ शेट चल. रात्रीचे आता साडेबारा वाजले आहे आणि प्रणव भाऊ अजून मी ऑर्डरच मारत आहे
आम्ही दोन्ही ऑर्डर मारतोय.
सोबत.
गेले तीन ऑर्डर आम्ही मल्टी मारतोय.
हा
एकच गाडी,
एकावर दोन.
एक पे एक फ्री. कंपनीचा पैसा वाचवतोय आम्ही, बाकी काय नाही.
बाकी काय मी मागच्या मागे पडेल असं वाटत नाही काय हे बाबा.
नाही.
द्यासाठी आलो आहे. प्रणव भाऊ अंदर गेलाय आणि मी बाहेर आहे आता. इथं ह्या अपार्टमेंटच्या बाहेर आहे. इथं आता सहा शेकत आहे आणि आता रात्रीचे एक वाजायला आले आहे गाईस. कंप्लीट प्रणव भाऊ चालवतो.
एक बाकी आता, एक बाकी अजून.
एक बाकी आहे आता. मी मस्त शेकोटी घेत होतो रे.
चांगलं
हे अडू बाबा बसू तर दे.
मला वाटलं बसला भाई.
नाही बाबा कुठं बसलो.
भाई आमची गाडी आहे ना एकदम क्लासिक आहे, जरा वेगळे नाही.
क्लासिक. हम्म
हिला मागं धरायला काय हे
<laughs> हो ना यार, काय मग मागे धरायला नाही काही नाही यार.
पिकअप तर असा आहे की अं, रेस कार असतात, सॉरी, रेसिंग बाईक सारखं आहे, sport bike सारखं आहे.
Sport sport bike enjoy, अनुभव घेत राहायचा, एक्सपिरियन्स.
It's an enjoy and अनुभव घेत राहायचं. See, the thing is I know there are up and downs, so this is not the final destination.
Yes,
आपण पुढे जात राहणार आहोत.
बरोबर बरोबर आहे,
Just for the part time कसं आहे, वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण काहीतरी करतोय, आपल्या स्वतःचा पैसा आहे, आपण तिथे कुठेतरी इन्व्हेस्ट करू.
करतो आहे,
आणि हे
बरोबर आहे, बरोबर आहे. आज खाऊ आम्ही प्रणव भाऊच्या हाताचा pizza. Wow. So guys, Pranav भाऊनं बनवला आहे पिझ्झा. वाव. एक हे टाका ना भाऊ. आणि किती वाजले आता?
दोन.
थोडं फोन दाखवणार का टाईम?
Now the time has been two P M.
बघा गाईस, दोन वाजून आठ मिनटं झाले आहे आणि अशा वेळेला आम्ही पिझ्झा खाणार आहे. अरे वा यार, तू हे खूप होतास का?
नाही, कुक आहे, तुला अजून दाखवलं नाही मी काय आहे चीज.
हा का?
इंडीचा सॉस.
ए माझ्या याच्यात नको भाई.
चालेल चालेल.
कशाच असतो तू ॲक्च्युली?
इंडी सॉस मला नाही.
मजा आ गया भाई,
कसं आहे चीज खूप बाहेर आहे.
पुरं चीजच घ्याय रे, जबरदस्त रे
हां,
पिझ्झा. गाईस, रात्री दोन वाजता.
आहे ना तिकडे लेफ्ट साईडला कुठले
आता लास्ट ऑर्डरसाठी चाललो आहे आता आम्ही. सो निघतोय आता आम्ही. बॅटरीवालीच घ्या. लास्ट ऑर्डर आहे आमचे दोन. चाललोय आता, दोघं चाललोय आणि सुमसाम रस्ता आहे बघा.
दोघे चाल.
ए बाबा, काय लाईट बंद चालू बंद चालू पण होते त्याच्यामध्ये. लास्ट ऑर्डर आहे लास्ट. पूर्ण धूळ पूर्ण नाकात.
धूळ. किती गोरा असेल माणूस, इथे येऊन काळं घेऊन जाणार.
हा तेच तर बाबा, त्याच्यात थंडी प्रणव भाऊ, अरे थंडी लय भारी बाबा.
थंडी, गरम करायला कोण नाही.
आणि त्याच्यात दोन वाजले आहेत <laughs> बाबा. जे जे काही दोन तीन वाजता जागतात त्यांना थंडी कशी लागते ते कमेंट करून नक्की सांगा. <laughs>
तुम्हाला टाइम असेल तर या ऑर्डर मारा.
घ्या ऑर्डर मारायला डॉमिनोजचे. रात्रीचे दोन वाजले आहे, तेवढ्याच प्रणव भाऊ हसवत आहे आणि सांगत आहे की समोर बिबट्या आहे. एवढं भेलो ना गाईस. बघा त्या साईडला ना एक स्टॅच्यू आहे गाईस, कशाचं माहिती आहे का? तो चाय घेऊन एक कप असा घेऊन.
त्याच्यावरती टॉर्च पडली ना, भीती वाटल्यासारखं वाटतं. तुम्हाला दाखवतो वाटलं तर जाता जाता. चल त्यांना दाखवू आपण.
अरे बाप रे बाप, हे घे पकड, दाखवा त्यांना, दाखव. चालू राहू द्या.
स्ट्रगल स्ट्रगल लय रिअल आहे आमचं.
लय भारी स्ट्रगल आहे, काय सांगायचं.
बाय, चांगलं आहे, चांगलं आहे. त्या स्टॅच्यू
हा यायचे साला.
हा जो स्टॅच्यू आहे
काय तुम्ही बघितला असेल ते स्टॅच्यू.
आणि अंधार आहे पूर्ण रस्ता दाखव.
आणि खरं काय सांगू तुम्हाला, एवढी फाटत आहे ना गाईस, रात्रीचे दोन वाजले आहेत, लय फाटत आहे बघा. सुमसाम रस्ता, त्याच्यामध्ये एक आली ना काय म्हणते साडी वगैरे घालून कोणी वाईट, बाप रे बाप एवढी फाटणार, लय फाटणार भाई.
फाड. आणि लोक पण आता ऑर्डर करतात.
आणि बघ आणि बघा ना काही, रात्री पहाटे दोन दीड वाजता ऑर्डर करतात लोक, पागल पागल आहेत बाबा लोक, खरं लोकल मेन पागल आहे खरं.
लोकच वेडी आहेत.
वेळ आहेत बाबा. बघा काही सुमसाम रस्ता, रस्त्यावर कोणी नाही, फक्त प्रणव भाऊ असून. बाबा लवकर ऑर्डर कम्प्लीट कर आणि चल, लय बेऊ लाग लय बेऊ लागत आहे एकतर.
लगेच जाऊ.
मी माझ्या कस्टमरला त्याचं पार्सल देऊन दिलं पिझ्झा. हे काय झालं, त्याचा फ्लॅश बंद झाला वाटतं, हा बॅटरी लो झाली आहे ना, तेच बोललो. हा तर मी पिझ्झा दिला आणि हा कस्टमर तो हा काय इंग्लिश मध्ये बोलत होता तो.
इंटरॅक्शन करत होतो.
अच्छा ते मायनस वन
मायनस वन बेसमेंटला जायचं ना.
बेसमेंट लावू का आपण?
हां, बेसमेंट.
अच्छा हा तो इंग्लिश मध्ये काय बोलत होता ना ते प्रॉपर्टी बद्दल.
मी त्याला विचारलं, त्याला कितीला पडली प्रॉपर्टी, त्याचं प्राइस काय होती आणि टू बी एच के साडेसातशे स्क्वेअर फूट आहे आणि अठ्ठेचाळीस लाखाला भेटला दोन हजार वीसला, कारण की त्यावेळेस कोविड होता.
हा काय फ्लॅट किती आहे मग आता प्राइस काय असेल त्याची भाई?
टू बी एच केची अराउंड जाते पंच्याहत्तर ऐंशीपर्यंत जाते.
बाबा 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 ते प्राइस ऐकूनच माझे अजून थंडी लागायला लागली मला तर. हा
कसं आहे, तुम्ही जर हे बोललात तर तुम्हाला नेटवर्क बनवता येतं, कारण की you never know.
हा बरोबर आहे.
कारण कारण की मी एका सी एला भेटलो डिलिव्हरी देतो.
चार्टर्ड अकाउंटेंट, अच्छा सी ए. पिझ्झा परत. हम्म खा.
लाजू नको.
चला प्रणव भाऊ, good night.
Good night.
Guys घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे. आणि गाईस टाईम किती झाला आहे तुम्हाला माहिती आहे? बघा आता वाजले आहे गाईस रात्रीचे, पहाटे रात्रीचे म्हणजे रात्री ज्या टाईमी आपण झोपतो, साडेतीन वाजले आहे गाईस. आणि आज मला जास्त वेळ झाला आहे गाईस. आज मला ऑर्डर कंप्लीट करायचे होते, दहा नाही झाले, फक्त नव्वद झाले ऑर्डर, पण झाले आहे. सो आज साडेतीन वाजले गाईस मला घरी यासाठी. सो आज संडे आहे, दुसरा दिवस निघाला आहे. सो संडे आहे तर वीक ऑफ आहे. मस्त आता आराम करायचा, आता झोपतो, आराम करतो मी. आणि सो आजचा ब्लॉग असा होता. आज ऑफिसमध्ये पण ट्रेनिंग, मजा मस्ती होती. आणि आज तर डिलिव्हर आम्ही डॉमिनोजमध्ये पार्सल देत होतो तेव्हा पण खूप मजा आली. प प्रणव भाऊसोबत होता तर खूप मजा आली. सो आजचा दिवस असा गेला आहे गाईस. हां साडेतीन वाजता आलो आहे आज.
चला, सो गाईस, आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करू. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, म्हणजे आजच्याच ब्लॉगमध्ये. जो आता हा खतम होणार, दुसरा मॉर्निंगला चालू होणार तो ब्लॉग, त्याच्यासाठी आपण भेटू. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा अँड आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. अशाच आपण एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि लवकरात लवकर गाईस दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे गाईस. सो तुमचं प्रेम असंच राहू द्या. चला मित्रांनो, गुड नाईट अँड बाय.